खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे सीसीटीव्ही कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि दोन वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, laptop, L E D T V hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव तीस शून्य शून्य एकोणनव्वद ब्याण्णव.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
उमरखेड दुचाकीची उभ्या ट्रॉलीला धडक, एक जागीच ठार, एक गंभीर जखमी. औरंगाबाद माहूर राष्ट्रीय महामार्गावरील बोरी येथे दिनांक एकवीस जून रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास हिमायतनगरकडून येणाऱ्या दुचाकी वाहनाने उभ्या ट्रॉलीला जोरदार धडक दिल्याने अनोळखी एक जण जागीच ठार तर दुसरा गंभीररित्या जखमी झालाय. हिमायतनगरकडून ब्राह्मणगावकडे डबल सीट येत असलेल्या दुचाकी क्रमांक टी एस सोळा एफ सी एक्क्याण्णव पस्तीस या दुचाकीने बोरी येथील बस थांब्याजवळील रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला जोरदार धडक दिली. अनोळखी एक जण जागीच ठार त्यामध्ये झाला तर दुसरा गंभीररित्या जखमी झालाय. तेथे जवळपास असलेल्या लोकांनी तात्काळ एकशे आठ क्रमांकावर रुग्णवाहिकेला व उमरखेड पोलीस स्टेशनला फोन केला. मात्र रुग्णवाहिका लवकर उपलब्ध होणार नसल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर काही जणांनी गंभीर जखमी असलेल्या एकास उपचारासाठी हिमायतनगर येथे नेल्याचे माहिती मिळाली. अनोळखी अपघातग्रस्त हे बारड, तालुका भोकर येथील असल्याची माहिती प्राप्त झाली असून त्यांच्याकडील दुचाकी वाहन हे तेलंगणा पासिंग असल्याने काही लोकांकडून मृतक हे तेलंगणा राज्याचे असल्याचेही वर्तवले जात आहे. उमरखेड पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून शवविच्छेदनासाठी शासकीय मृतदेह उमरखेडच्या रुग्णालयात पाठविण्यात आलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी उमरखेड तालुका प्रतिनिधी आतिश वटाणे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.